या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुपुष्यामृत योग जवळ येत आहे आणि तो कधी चालू होत आहे व समाप्ती कधी आहे ही सर्व काही माहिती आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर गुरुपुष्य योगाला अमृत योग असेही म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्य योग तयार होतो. तर यावेळेस एकवीस नोव्हेंबरला दोन हजार चोवीस एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हा योग जुळून येत आहे, तयार होत आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. तर हा शुभ योग तयार होणे अत्यंत लाभदायक मानला जातो. या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा होते आणि जीवनात सुख समृद्धीही निर्माण होते. तर या वेळेला म्हणजे एकवीस नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत योग सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून सुरू होत आहे, तर दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी आपल्याला या गुरुपुष्य योगामध्ये काय करायचे आहे ते आज आपण जाणून घेऊया. तर गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिऱ्यांचे दागिने खरेदी केले जातात. गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे अगदी शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशांमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम सुरू देखील आपण करू शकतो. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशाशी संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते व लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. गुरुपुष्य योगात गाईला गुळ खाऊ घालणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, कुटुंबातील सदस्यांची प्रगतीही होत असते. पुष्यामृत गुरुवारी येणे हा योग दुर्मिळ आहे, म्हणूनच आपण याला अमृत योग असे संबोधित असतो.
या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी आणि श्री विष्णू आणि गणपती शंकराची पूजा करावी. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत, पण मग शंकर आणि गणपती यांची पूजा आज का, असा प्रश्न आपल्याला पडेल. तर शंकर हे संकटमोचक तर गणपती बाप्पा हे बुद्धिदाता मानले जातात. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून या निमित्ताने या दोहोंचीही आपल्याला पूजा केली पाहिजे. तर घरातील ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच देव्हाऱ्यात उजव्या कोपऱ्याला स्त्रीसूक्त पुरुष सूक्त वाचून व पंचोपचार पूजा करून कलश स्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत हा शुभ मुहूर्त असा मानला जातो, तरीही किंवा मंगल कार्यासाठी तो निषिद्ध मानला जातो, कारण गुरुपुष्यामृत या मुहूर्तावर खुद्द दत्तगुरूंची कृपादृष्टी असते. दत्तगुरू वैराग्याचे प्रतीक मानले जातात. संसारात किंवा मंगल कार्यात वैराग्य येऊन कसे चालेल, म्हणून या मुहूर्तावर खरेदी विक्री करावी, परंतु मंगल कार्य टाळावे. मात्र इतर अनेक गोष्टीचा शुभारंभ या मुहूर्तावरती करायलाच काहीच हरकत नाही. तर एकच कार्य म्हणजे विवाह या दिवशी आपल्याला करता येत नाही, हा निषिद्ध मानला आहे. तर बाकी सर्व काही तुम्ही शुभ कार्य करू शकता आणि सेवा देखील करू शकता. तर यात काही विशेष सेवा सांगितल्या आहेत, त्या तुम्ही नक्की कराव्यात, जेणेकरून तुम्हाला तुमच्यावरती सदैव लक्ष्मी मातेचा हा आशीर्वाद असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.